नमस्कार, मी सोनाली अविनाश पोटेकर, राहणार पुणे, गट क्रमांक पाच. संस्कृत संस्कृती संवर्धन पुणे आयोजित शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण आणि अर्थस्पष्टीकरण स्पर्धेत सहभागी होताना मला निश्चितच आनंद होतो आहे. आदिश्री शंकराचार्यांनी रचलेलं भवानी अष्टक नावाचं एक स्तोत्र आहे. अत्यंत आर्त स्वरात म्हणावं असं हे स्तोत्र आहे. परिस्थिती आणि वेळ जेव्हा हातातून निसटून जाते, दुर्बोध परिस्थिती निर्माण होते, त्यावेळी श्री भवानी माता आपल्या भक्ताला ह्या परिस्थितीतून बाहेर काढते. सहज वाचताना देखील डोळ्यांच्या कडा पाणवाव्यात असा यातील प्रत्येक श्लोक आहे. ह्या स्तोत्रातील पाचवा आणि आठवा श्लोक आपणासमोर अर्थासहित सादर करण्याचा प्रयत्न करते. कुकर्मी कुसंगी कुबुद्धी कुदासः कुलाचारहीन कदाचारलीनः कुदृष्टी कुवाक्य प्रबंध सदाहं गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. श्लोकाचा अर्थ असा की भक्त आपल्या मातेला साद घालताना म्हणतोय, माते मी आतापर्यंत वाईट संगतीत राहिलो, मी वाईट कर्मे केली, वाईट बुद्धीने वागत आलो, जिथे दास्यत्व पत्करलं तिथे सुद्धा मी प्रामाणिकपणाने काम केले नाही, मी कधीही कुलाचार पाळले नाही, कुत्सित बुद्धीने वागत आलो, दुर्वचन वापरत आलो. पण माते आता मी तुला शरण आलोय, माते मला माफ कर, मला सद्गती दे. असाच आर्त स्वरूपाचा दुसरा एक श्लोक. अनाथो दरिद्रो जरारोगयुक्तो महाक्षीणदीन सदा जाड्यवक्त्रः विपत्तौ प्रविष्टः प्रनष्टः सदाहं गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. भक्त आपल्या मातेची आळवणी करताना म्हणतोय, माते मी आता अनाथ झालोय, शारीरिक आणि मानसिक दृष्ट्या मी खचून गेलोय, अनेक दुर्धर व्याधींनी माझे शरीर ग्रस्त झाले आहे, तेजहीनतेमुळे माझे शरीर निस्तेज झाले आहे, मी अनाथ झालोय माते, मी आधी अगदी एकटा पडलोय, मला आता माफ कर, मी तुला शरण आलोय, मला सद्गती दे. तात्पर्य असे की कठीण प्रसंगात सापडलेल्या मुलाला जशी आपली माता मदत करते, त्या प्रसंगातून बाहेर काढते, तद्वतच श्री भवानी माता आपल्या भक्ताला कुठल्याही वाईट परिस्थितीतून तारून नेते. अशा सर्व मातांना माझे शतशः नमन. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. धन्यवाद.